नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा अभंगाचा प्रवास करणार आहोत जो भक्ती आणि आत्मचिंतनाचा सुंदर संगम आहे. हा Abhang आहे Sant Eknath महाराजांचा, बये दार उघड दर्शन दे मला. हा Abhang ऐकताना आपल्या मनातील एक वेगळीच शांती आणि भक्तीचा भाव जागतो. या वीस ते या सात ते दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण या अभंगाचा अर्थ, त्यामागील तत्त्वज्ञान, एका संत संत एकनाथांचं योगदान आणि या अभंगाच्या आजच्या काळातील संदेश याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला हा आध्यात्मिक प्रवास सुरू करूया. Sant Eknath Maharaj हे Warakari संप्रदायातील एक थोर संत, कवी, समाज सुधारक होते. त्यांचा जन्म इसवी सन सतरा पंधराशे तेहतीसमध्ये पैठण येथे एका विद्वान ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे पंजोबा म्हणजे संत भानुदास हे विठ्ठल भक्त होते. त्यामुळे एकनाथांना भक्तीचा वारसा घरातून मिळाला. पण लहानपणीच त्यांनी आईवडिलांना गमावलं, तरीही त्यांनी आपल्या जीवन भक्ती आणि समाजसेवेला समर्पित केलं. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी जनार्दन स्वामींना गुरु मानलं. जनार्दन स्वामींनी त्यांना वेदांत, योग आणि भक्ती मार्गाचं शिक्षण दिलं. एकनाथांनी एकनाथी भागवत, भाग भावार्थ रामायण आणि असंख्य Abhang, भारुडी लिहिली. त्याची रचना साधी पण गहरी होती, ज्यामुळे सामान्य माणसापर्यंत अध्यात्माचा संदेश पोहोचला. त्यांच्या प्रत्येक रचनेत एका जनार्दनी ही सही असायची. त्यामुळे त्यांचं गुरुभक्तीचं नातं दिसतं. बये दार उघड हा Abhang त्यांच्या विठ्ठल भक्तीचा आणि आत्मचिंतनाचा सुंदर उदाहरण आहे. चला आता या अभंगाकडे वळूया. बये दार उघड दर्शन दे मला, विठ्ठल तुझ्या पायी लागलीसे भला, एका जनार्दनी दर्शन मजदे, तुझ्या दर्शन मी तारील तारील जाईन रे. हा Abhang पुन्हा ऐकूया. बये दार उघड दर्शन दे मला, विठ्ठल तुझ्या पायी लागलीसे भला, एका जनार्दनी दर्शन मज दे, तुझ्या दर्शने मी तारील जाईन रे. हा Abhang ऐकताना आपल्या मनात एक ओढ निर्माण होते भगवंताच्या दर्शनाची, त्याच्याजवळ जाण्याची. पण याचा अर्थ काय? चला या अभंगाच्या खोलवर विचार करूया. या पहिल्या ओळीत एकनाथांनी भगवंताला म्हणजेच विठ्ठलाला विनंती करते की माझ्या हृदयाचं दार उघड आणि मला तुझं दर्शन दे. इथे दार म्हणजे आपलं मन, आपलं अंतःकरण. आपण अनेकदा अहंकार, क्रोध, लोभ आणि आपलं मन बंद करतो. एकनाथ सांगतात की भक्ताने आपलं मन मोकळं करावं, भगवंताला आत येऊ द्यावं.
विठ्ठल तुझ्या पायी लागलीसे भला या ओळीत भक्ताची समर्पणाची भावना दिसते. एकनाथ म्हणतात, मी तुझ्या चरणी लीन झालो आहे आणि यात माझं कल्याण आहे. विठ्ठलाच्या चरणी जाण चरणी शरण जाणं म्हणजे सर्व चिंता, भय आणि इच्छा त्याच्यावर सोपवणं ही एक प्रकारची मुक्ती आहे. एका दर एका जनार्दनी दर्शन मज दे. इथे एकनाथ आपल्या गुरूंना, जनार्दन स्वामींना स्मरतात. ते म्हणतात, माझ्या गुरूंच्या कृपेने मला तुझं दर्शन मिळू दे. यातून त्यांची गुरुभक्ती आणि गुरुच्या मार्गदर्शनाशी मार्गदर्शनाचं महत्त्व दिसतंय. तुझ्या दर्शन मी तारील जाई जाईन रे. अभंगाचा शेवट अत्यंत आशावादी आहे. एकनाथ म्हणतात, तुझं दर्शन मिळालं तरी माझा उद्धार होईल. इथे दर्शन म्हणजे केवळ भगवंताला पाहणं नाही, तर त्याच्याशी एकरूप होणं, आत्मज्ञान प्राप्त करणं. हा अभंग आपल्याला सांगतो की खरी भक्ती ही मंदिरात किंवा बाह्य उपचारात नाही, तर ती आपल्या अंतःकरणात आहे. आपलं मन शुद्ध करून, अहंकार सोडून भगवंताला हाक मारली तर तो नक्कीच येतो. हा अभंग भक्ती आणि आत्मचिंतनाचा त्यांचा सुंदर संगम आहे. मित्रांनो, बये दार उघड हा अभंग आजच्या काळातही तितकाच प्रासंगिक आहे. आज आपण सतत धावपळीच्या धावपळीत आहोत. नोकरी, कुटुंब, पैसा, यश यांच्या मागे धावतोय. पण या सगळ्यात आपण स्वतःला विसरतो. म्हणजेच आपलं मन चिंता, तणाव, नकारात्मक विचारांनी बंद झालं आहे. हा अभंग आपल्याला सांगतो की थोडा वेळ थांबा, आपल्या मनाचं दार उघडा, म्हणजे स्वतःला समजून घ्या, आत्मचिंतन करा, भगवंताचं नाव घ्या. मग ते विठ्ठल असो, राम असो किंवा तुमच्या इष्टदेवतेचं नाव असो, ही साधी गोष्ट तुमच्या मनाला शांती देईल. उदाहरण द्याय घ्यायचं झालं तर आज आजच्या काळात अनेक जण योग, ध्यान किंवा माइंडफुलनेसचा आधार घेतात. पण एकनाथांनी पाचशे वर्षापूर्वी हेच सांगितलं, बये दार उघड म्हणजे आपल्या मन मोकळं करा, भगवंताला जवळ येऊ द्या. यामुळे तुम्हाला तणावातून मुक्ती मिळेल आणि जीवनात संतुलन येईल. बये दार उघड हा अभंग केवळ काव्य नाही, तो एक वारकरी संप्रदायातील भक्ती संगीताचा अविभाज्य भाग आहे. वारकरी कीर्तनात हा अभंग अनेकदा गायला जातो आणि त्याच्या सुरातून भक्तीचा भाव जागतो. या अभंगाचे अनेक सूर आणि गायनशैली आजही लोकप्रिय आहेत. हा अभंग संस मराठी संस्कृतीत खूप महत्त्वाचा आहे. पंढरपूरच्या वारीत, कीर्तनात किंवा भजनात हा अभंग ऐकला की आपोआप मन विठ्ठलाच्या चरणी पोहोचतं. एकनाथांनी या अभंगातून सामान्य माणसापर्यंत भक्तीचा मार्ग खुला केला.
मित्रांनो, एक Sant Eknath संत एकनाथांचा बये दार उघड हा Abhang म्हणजे भक्तीचा एक असा दीपस्तंभ आहे जो आपल्यालाही अंधारात मार्ग दाखवतो. हा Abhang आपल्याला शिकवतो की भगवंत हा कुठे बाहेर नाही, तो आपल्या मनात आहे. तो फक्त आपण आपलं मन उघडायला हवं. आजपासून एक छोटीशी सवय लावा. रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि Abhang आठवा, विठ्ठलाचं नाव घ्या. तुम्हाला नक्कीच शांती आणि आनंद मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या अभंगाने तुमच्या मनात कोणता भाव जागवला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल म्हणत राहा आणि आनंदात राहा. नमस्कार.